तर मित्रांनो, कृषीधन यूट्यूब चॅनलमध्ये आपले संघर्ष स्वागत आहे. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण कांद्याचे ताजे बाजारभाव. पहिली बाजार समिती आहे अकलूज, आवक आहे 337 क्विंटल, कमीत कमी दर 250, जास्तीत जास्त दर 1600, सर्वसाधारण दर 1000. कोल्हापूर आवक आहे 2551 क्विंटल, कमीत कमी दर 400, जास्तीत जास्त दर 1700, सर्वसाधारण दर 800. अकोला आवक आहे 402 क्विंटल, कमीत कमी दर 700, जास्तीत जास्त दर 1500, सर्वसाधारण दर 1200. चंद्रपूर गजवंड आवक आहे 320 क्विंटल, कमीत कमी दर 1500, जास्तीत जास्त दर 2100, सर्वसाधारण दर 1900. खेड चाकण आवक आहे 250 क्विंटल, कमीत कमी दर 1000, जास्तीत जास्त दर 1800, सर्वसाधारण दर 1500. दोन केडेगाव आवक आहे 3491 क्विंटल, कमीत कमी दर 200, जास्तीत जास्त दर 1700, सर्वसाधारण दर 1300. जुन्नर आळेफाटा आवक आहे 5254 क्विंटल, कमीत कमी दर 900, जास्तीत जास्त दर 1700, सर्वसाधारण दर 1300. सोलापूर आवक आहे 8007 क्विंटल, कमीत कमी दर 100, जास्तीत जास्त दर 2200, सर्वसाधारण दर 1050.